समोर समोर अजून
ज्ञानदेव पाठ नारायण नाम.
त्यांनी घरान बनवून घा चिल्ली. हे बघ मस्त इथं बनवलं.
आचीना मोठा खायचा.
आजी न मोठं खाण्यापेक्षा हे बघा इथं मस्त बनवलं एकदम. आजचा सोय डेंजर, उद्या वेगळी चिल्ली आहे. आज नली बघू शकता सर्वजण आरतीला तयार झालेले आहेत. जिंकलास का तू? किती जिंकला? दोन हजार. दोन हजार रुपये किती? दोन हजार शून्य किती असतात? हा थांब ना, वीस ला वीस ला दोन नाही बाय नाही. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता ब्लॉग आता चालू केला आहे. पूर्ण दिवसभर माझा काम होता तो केला, एडिट बाकी होता, अजून एक रील बाकी एडिट करायची, ती पण तुम्हाला भेटेल बघायला. इंस्टाग्रामला जर फॉलो नसेल तर जाऊन फॉलो करा. आता चालू आहे मस्त हरेश संचित त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. काल केलंच मी, पण परत आज चालू आहे. तर चला जाऊ त्यांच्या घरी, दाखवतो त्यांच्या घरचा ganpati bappa. काय करता गाईज तुम्ही? काय करता तुम्ही? घर तुमचा?
Hi guys. Hi guys, how are you?
दे शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे सिद्धी गणपती यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे महागणपती.
काय रे काय ए काय जेवला का तू? हा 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 हा. फायनली मगासपासून दर्शन वगैरे करून आम्ही टाइमपास बसलेलो होतो. ही पोरा खेळत होती पत्ती बघा हे बघा. आणि इकडे झालं मेहंदीची तयारी, उद्या पूजा आहे त्याची तयारी झाली. आता उद्या ब्लॉग अर्धा आहे ना तो कंटिन्यू करेल, पूजा पण दाखवेन या ब्लॉगमध्ये. आता वाजले बारा, आता चालू करू पण आरती मस्तपैकी. हा केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय. फायनली मस्तपैकी आरती करून निघालो. आता जाऊ कोण बघू पप्पू नानांच्या इथे. प्रत्येक दिवशी प्रत्येकाच्या घरात जाऊन म्हणजे असं हे करतो, कारण की पहिलं कसं आमच्या दहा दिवसाचं असं मग कुठं जायला नाही भेटायचा, पण आता भेटतं जायला, त्याच्यामुळे. तर चला आता उद्या पण सकाळी डिलिव्हरी आहे, मला जायचं आहे पलस प्याला. बघू आता इथं ब्लॉग किती होतं, त्याच्यावर नाचत असतील तर मग शूट करतो, कारण की कालचा अजून एक ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. सेपरेटली नाचाचा बनवला आहे तो, आणि त्याच्यामध्ये त्या ॲक्सिडेंटची व्हिडिओ टाकले, ती पण तुम्हाला बघायला भेटेल. बघूया आता काय चाललंय यांचा. हो शकता मस्तपैकी पोहोचलो. आता हे चालली झोपायला, कारण की उद्या शाळा आहे. आज तर गेलं नव्हतं शाळा.
मी नाही, पप्पाच बोलले.
का का
मला का माहिती तर पप्पा बोललेलो.
फक्त उद्याचे दिवस शाळा यायची, परत तीन दिवस सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळं जाणार नाही. एक दिवस कशाला जाणार?
अपडेट तशी पण ती तीन वाजता सुटेल, साडेबारा
हो मग नानी बघ आजी कशी हिरोईन दिसते एकदम.
नाही, साडेबारा ते तीन पण साडेबारा साडेबारा ते पाच.
मग मग ए, चल. हा
ग साडेबारा ते तीन लगेच येईन.
का लगेच आहे.
मग
बघू शकता बस झोपाची तयारी चालू आहे सगळ्यांची, कारण वाजलं आता एक. आई शपथ <laughs> साडी फाडली बघ,
अरे ना पाडली
कटकन आवाज आला.
ना पाडली.
फायनली निघालो मस्तपैकी जायला. आता उद्या सकाळीच ब्लॉग कंटिन्यू करतो. मागून गुड नाईटचा आवाज आला, तुम्हाला गुड नाईट सर्वांना, कारण सकाळी उठून लवकरच जायचा पनवेल येथील पळस्पे येते. कशा चालले ते उद्या तुम्हाला समजेल. आणि भाई बघ माझा गाडीची वाट लावायला घेतले, बसला बघ मग तशा लगेच मस्त उभा राहिला इथं बघ समोर माझे. सीट फाडला ना का मग तुला सांगेन मी, समजला ना? तर खाली उतर गपचूप, चल उतर खाली. तुला जागा दिली मस्तपैकी, एक चादर दिले, मी ना घेत तेवढी भारी चादर दिली झाली ती बघ झोपाला. सीटवर बसतो तू, बसला ना बघ माझ्या तुझी डायरेक्ट सकाळी तुला, आता नाही गप बस जागा तिथं. चला तर काही मस्त लॉक सुद्धा लावला आणि लाईट सुद्धा बंद केली. चला भेटूया आता सकाळीच. एक दिवस दुसरा मस्तपैकी रेडी झालोय. आता दोन्ही घरात पूजा आहे, तर कसा करायचा, दोन्ही नानांच्या घरात पूजा आहे. तर तिथं आता दोन्ही नानांच्या घरात पूजा आहेत. मम्मीने कैचीसाठी मला रिटर्न न्यायला काय कापायचं आहे खाली, आणि ती पण तिचा अंगठा तुटला <laughs> प्लास्टिकचा. तर चला खाली जाऊ पहिला, दोन्ही कम जाऊ मस्तपैकी दाखवतो तुम्हाला. आणि आज पाणी नाही तर नानीचा पाणी भरला आलाय, कारण बघ हांड हांड डायरेक्ट हांड हांड मांडलाय बघ इथं एवढंच.
बस पाणी भरायला कशाला आलेत, लाईन फुटले आणि पाणी नाही आमच्या खाली. एक रूम म्हणजे माझा जेवढा मोठा बेडरूम आहे ना त्याच्यापेक्षा मोठी टाकी आहे पाण्याची. ती आम्ही काय करतो, आमचा पाणी भरला ना मग तिकडे लावतो, मग तो पाणी थोडं थोडं सेव्ह होऊन राहून मग इतर दिवशी कामाला येतं. तर चला आपला गेटवाला आले, त्याला पण पेमेंट करायचं, त्याला पेमेंट देऊ आणि मग दाखवतो पूजेचा कसं काय बोलते. ही सुवानी मस्त शाळेतून आली, बघू शकता. कुठे चालली? चालली कुठं? म्हणतात ना झाले. आपण जाऊ आता वरती प्रिन्सांच्या घरात. पूजा झाली की नाही बघू. यो, माऊली इकडेच आहे. झाली पूजा? झाली पूजा? हा चल, कुठे गेलता?
जेवण द्यायला गायला
गाय कुठं होती?
तो गावा.
त्याला काही समजलं ना. तर चला जाऊ आपण वरती. मस्तपैकी satyanarayan ची महापूजा आहे, त्याचं दर्शन करून घेऊ. टाक
पोराला बोलायला ये तिकडच्या पिसाऱ्याच्या दिसता.
समोर समोर अजून.
आता तिकडला काल चाल कामाच्या ना मेहंदी झाला.
हो, हो. गेला आता. हो. नानाच्या घरून आलो, आता मस्तपैकी तयार होतो जायचं आपल्याला आमचे माजी नगरसेवक बाबाजी बालाराम पाटील यांच्या घरी. वाढदिवस आहे त्यांचा आणि त्यांच्या घरी पूजा पण आहे satyanarayan, तिथं चालू आहे पप्पाने मी. तर चला आम्ही दरवर्षी जातो, पण आता आज पण जायचं आहे, तर आता रेडी होतो आणि निघतो जायला मस्तपैकी. तर काही मस्तपैकी रेडी झाले फॉर्मल तसं जाऊन दे आता, काही नाही लागले. चला जाऊ, निघूया. रेनकोट घेतो.
ज्ञानदेव पाठ नारायण नाम, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, एक तत्व नाम हरी जय, नाम हरी जय नाम दुरी कुसरी विरंजन सामाबुधी घेता समान श्री हरी, सिद्धी बुद्धी धर्म हरी पाठी.
काहीच फायनली दर्शन वगैरे करून झालेलं आहे. मस्त बर्थडे पण सेलिब्रेशन झालेलं आहे. आता निघू घरी जायला, कारण की खूप जण पाहुणे येतात आणि आपल्याला पण दुसऱ्या गोष्टी करायच्या आहेत. तर चला, जस्ट पोहोचलो मस्तपैकी घरी. आता पुन्हा फ्रेश होतो आणि गावात पुन्हा गणपती बघायला जायचं आहे मम्मी पप्पांसोबत. तर चला जाऊ. तो तोंडच धुवायचा, दुसरा काहीच नाही. तोपर्यंत मम्मी रेडी होते. हेच पोचलो मस्तपैकी आमच्या मने अण्णांच्या घरा गणपती मस्त असं डेकोरेशन केले. त्या दिवशी आलेलो मी ganpati bappa त्या दर्शनाला, पण आता दाखवतो आपल्या गावातील श्री खरवली आईचं मंदिराचा देखावा केले मस्तपैकी. हे बघा. आणि इथं पोरा गेलता जुगार. फायनली मस्तपैकी पोचलो घरी. आता परत बंटी नानांचे झालो फॅमिली सोबत. तर चला जाऊ पटकन तिथं दर्शन घेऊ, कारण की वरती गेलेलो फोकस लावायला त्याच्यामुळं. तर चला, मम्मी आणि पप्पा निघाले सोबत. गावातले तीन चार गेले, पण व्हिडिओ कुठं काढला ना समोर. तर जाऊ आणि पुन्हा पूजेचं दर्शन घेऊ. गाईज बघू शकता नानीचा मस्त बनवतात चिल्ली आहे, चुलीवरची चुल्ली खायला एकदम टेस्टी लागतं. म्हणून तर चुलीवरचं जेवण आपण हॉटेलमध्ये खायला जातो ना, जी लोका त्यांनी घरान बनवून खा चिल्ली. हे बघ मस्त इथं बनवलं, आजी न मोठं खाण्यापेक्षा.
आचीना मोठा काय
हे बघा इथं मस्त बनवलं एकदम. आजचा सोय डेंजर, उद्या वेगळी चिल्ली आहे, आज वेगळी चिल्ली आहे.
इथे
आज मंचुरियन चिल्ली, उद्या पनीर चिल्ली. अजून आईस्क्रीम बिस्क्रीम आहे का ना?
आले नाही. हा,
आईस्क्रीम बिस्क्रीम ना ग
आईस्क्रीम होता तू अलटा गारतीला
असतं तेव्हा तू असतस का?
कवा असतं म्हणा ठेवायचा, मला फोन करायचा आईस्क्रीम.
खरं तू असतोच की बरं.
मग नानीची व्हिडिओ टाकून ना दिली नानी, ना तर आज आला असता मस्त आईस्क्रीम. नानीने चुकी केली दिव्या,
का माझे व्हिडिओ टाकायला पाहिजे.
नानीने चुकी केली म्हणून.
नको उगाच का.
बघू शकता नानीने मस्तपैकी पिझ्झा आणले आपल्याला खायला. तर चला घ्या एक एक.
अरे थांब, ठेवा दाखवायचा फोटो काढा रांगल तुला मी.
आता तू बोलली पिझ्झा आणले खायला, फोटो काढा. गाय गाय बघ काय दहा पण ना अजून दिलं ना. आणि मग
बाराच्या आधीला द्यावा.
मस्तपैकी सर्व काही गणपती करून आलेलो आहे. तरी उद्या जायचं आता मावशींच्या घरी परत एकदा, तर व्हिडिओ बनवायचे आहे त्याच्यामुळे आता चाललो कपडे चेंज करतो मस्तपैकी, परत सकाळचेच कपडे घाल. चला आता चाललो परत एकदा नानांच्या घरी मस्तपैकी. उद्या काही वेळ तर भेटणार ना, आज पूजा आहे म्हणून चालू आहे. तर बघू हरेश संच पण जायचं आहे नंतर परत एकदा. तर पाहुणे आहेत म्हणून बरं थोडा वेळ थांबून मग जाऊ, मग दाखवतो तुम्हाला हाच काय काय कसं काय होईल. मग त्या जागरणाला मजा येणार आहे, पण मला मजा करायलाच भेटणार नाही. पोचलो परत आम्ही इथं मस्तपैकी. हे बघ मस्ती करतोय हो. काल पण मस्ती करत होता. कालचा ना आजचा ब्लॉग कंटिन्यू केलाय, पूर्णच ना झाला अजून. नुसतं गणपती बघायला पण सगळं काही दाखवता आलं ना. हे बघ पत्ता घ्यायला पोरं तयार झालेले आहेत, पत्ता सुद्धा घेतले. कसा गेलता तुम्ही?
आणि तीन पत्ती
तीन पत्ती कसा डाव?
अं, पाच रुपया.
पाच.
पन्नास रुपये डाव.
तो बोलतो दहा रुपये पाच रुपये नक्की चालले का तुमचा?
पाच रुपये.
आवरे पैसे मग मला बिंदे केला.
पाचशे रुपये डाव.
किती दाखव, किती किशन आहेत पैसे तुझे?
पाचशे रुपये डाव.
पाचशे आहेत का?
माझ्या दोन लाख.
पाचशे दाखव,
दोन लाख.
दाखव ना दोन लाख.
पडशील.
जेवली का इतर सगळ्यांना? फायनली बघू शकता सर्वजण आरतीला तयार झालेले आहेत. जिंकलास का तू? किती जिंकला?
दोन हजार.
दोन हजार. दोन हजार रुपये किती? दोन हजार शून्य किती असतात?
तीन.
हा, आणि पाच हजार व
पाच हजार तीन.
दहा हजार व?
तीन.
Good good job, well well. कुठले झाले ना तू?
S M
S M जीला. मग त्या कोण टीचर आहे ना तिला सांग माझं नाव का. दहा हजार शून्य किती असतात? अरे दहा हजार किती असतात? तू तीन कसं बोलतो रे? तीन कसं बोलतो तू?
चार असतात.
पन्नास किती असतात?
चार. पन्नास आहे.
पन्नास चार कसं आलं?
पन्नास आहे. पन्नास आहे.
दहाला
झाला एक.
थांब ना, वीसला
दोन.
वीसला दोन नाही बाय नाही, पाचला थांब ना, दोनला दोनशेला हा तीन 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 बरोबर तीन तीन असतात. दोनशेला तीन शून्य असतात, गुलाबी नोटीला तीन शून्य असतात. धन्य अरे पोरांनो तुमचे. चला ते मीच येतो, चला सुरुवातच मी करतो.
सर्वांगी सुंदर उठते दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, आरती मंगलमूर्ती. दर्शन.
माते मान श्रावण माते मान कामना पूर्ती जय देव जय देव. सजदा परा तुझ गौरी कुमारा. भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा जय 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 केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकर पडलो आता संकट.
चला तर काहीच फायनली निघालो तिथून. आता सगळी जणं चालली झोपायला. आता वाजले रात्रीचे दोन. तर चला जाऊया. तर मीच बाकी आहो, पण आता काय करणार, नाही इलाज आहे. उद्या पण ऑर्डर आहे तर जाणं भाग पडेल. कुठं जायचं ते पण तुम्हाला सांगेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या जागरांचा ब्लॉग पूर्ण होईल का माहीत ना. आता कालचं ना आजचं मिळून ब्लॉग बनवले तरी पुरा आज झाले म्हणून. चला तर आजचा ब्लॉग आणि कालचा ब्लॉग मिळून जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.